मालेगाव महानगरपालिका येथे खासदार शोभाताई बच्छाव यांना आलेल्या तक्रारीवरून खासदार शोभाताई बच्छाव यांनी महानगरपालिकेला दोन पत्र पाठविले असून कचरा संकलन ठेक्याची सखोल चौकशी करण्यात यावी व फवारणीमधील औषधेचे टेंडर रद्द करण्यात यावे अशी आपणास विनंती करते असे पत्र पाठविले आहे. मालेगाव शहरातील कचरा उचलण्याची निविदा मालेगाव महानगरपालिकेने नुकतीच प्रसिद्ध केली आहे. यात कचरा संकलन करण्यासाठी आधी मालेगाव महानगरपालिकेने बाराशे रुपये प्रति टन असा भाव ठरवला होता, परंतु तो आता नवीन निविदेत बदलून चोवीसशे रुपये प्रति टन करण्यात आला आहे. ही रक्कम दुप्पट असून या निविदे प्रक्रियेत भ्रष्टाचार झाला आहे अशा अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत आणि ही भाववाढ सर्वसामान्य मालेगाव शहरवासियांचे कंबरडे मोडणारी आहे. तरी कृपया विषयांकित कचरा संकलन करण्याची निविदा आणि प्राप्त तक्रारी यांची गंभीर दखल घेऊन यात सखोल चौकशी करावी आणि तो पावेतो याचे कायदीस देण्यात येऊ नये ही विनंती. व दुसऱ्या विषयात माननीय खासदार शोभाताई बच्छाव यांनी मालेगाव शहरात महानगरपालिकेने फवारणीसाठी टेंडर दिले आहे. त्यात शासनाने प्रतिबंध बॅन केलेल्या काही औषधांचा समावेश केलेला आहे. तसेच निविदेमधील अटी शर्ती या ठराविक ठेकेदारांना डोळ्यासमोर ठेवून विशेष बाबी सादर करून निविदा काढली गेली आहे. अशा तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. तरी या सर्व गोष्टींची खात्री करावी व सदरची निविदा ही रद्द करावी ही विनंती.
मालेगाव महानगरपालिकेच्या डोअर टू डोअर कचरा संकलन ठेक्याला आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीबरोबर मालेगाव शहरातील तमाम सामाजिक संघटनांनी गेल्या अनेक महिन्यापासून विरोध केलेला होता. या विरोधाचा न जुमानता मालेगाव महानगरपालिका प्रशासनाने डोअर टू डोअर कचरा संकलन ठेक्याला कारवाई करायला सुरुवात केलेली होती. मालेगाव धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार आदरणीय डॉक्टर शोभाताई बच्छाव साहेब यांनी आज मालेगाव महानगरपालिकेला याबद्दल पत्र पाठवून आणि महाराष्ट्र शासनाला माननीय मुख्यमंत्री महोदय व माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पत्र पाठवून कचरा संकलन ठेक्याला स्थगिती द्यावी, तात्पुरत्या स्वरूपात याची कारवाई करू नये, यामुळे महापालिकेचं मोठं आर्थिक नुकसान होणार आहे, अशाबद्दलचा पत्रव्यवहार आज माननीय खासदार साहेबांनी महापालिका प्रशासन व राज्य शासनाला केलेला आहे. त्याचबरोबर आदरणीय खासदार साहेबांनी मालेगाव शहरा मलेरियाच्या औषध फवारणी संदर्भातला डास मच्छर उपद्रव माजवतात, त्यामुळे रोगराई पसरते, महापालिकेच्या तर्फे आरोग्य विभागासाठी मलेरियाची औषध खरेदी करण्यासाठी जी टेंडर करण्यात आलं होतं त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होणार आहे अशी गोष्ट सामाजिक संघटनांनी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली होती. त्याचबरोबर आदरणीय खासदार साहेबांच्या ही निदर्शनास आणून दिली होती. त्यावर तात्काळ खासदार मॅडमांनी काल सन्माननीय आयुक्त साहेबांना फोनवर सदर टेंडर रद्द करावं अशी सूचना केली होती. महापालिका प्रशासनाने दखल घेईल अशी अपेक्षा होती, परंतु आज आदरणीय खासदार मॅडमांनी यावर देखील पत्र पाठवून सदर टेंडर तात्काळ रद्द करावं अशी मागणी केलेली आहे. मला वाटतं मालेगाव शहरातल्या प्रश्नावर आदरणीय खासदारांनी घेतलेला हा इनिशिएटिव्ह खऱ्या अर्थाने पॉझिटिव्ह आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या कामकाजात सुसूत्रता आणण्यासाठी, भ्रष्टाचार रोखण्यासाठी महत्वाचं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. आदरणीय खासदारांचं मालेगाव शहरातील सामाजिक संघटनांच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी पुनश्च एकदा महापालिका प्रशासनाला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की येणाऱ्या गुरुवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी क्रांती दिनाचं औचित्य साधून महात्मा गांधीजींच्या पुतळ्यापासून आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती व मालेगाव शहरातील तमाम सामाजिक संघटनांच्या वतीने डोअर टू डोअर कचरा संकलन ठेक्याला विरोध करण्यासाठी व मालेगाव महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागासाठी व इतर सर्व बाबींसाठी पंधराशे किमान वेतनावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याच्या मागणीसाठी व सहाशे चौदा मंजूर पदांच्या भरतीसाठी आंदोलन छेडण्यात येणार आहे. त्या आंदोलनात मालेगावच्या जनतेने सहभागी व्हावं अशी माग अशी विनंती आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून मालेगाव महानगर मालेगाव महानगरातल्या नागरिकांना करू इच्छितो. धन्यवाद.